Hello friends, welcome to Saad English Academy. मित्रांनो, आपण एखादी आपल्याला नवीन व्यक्ती कुठे ना कोण कोणत्या कारणास्तव भेटतो, त्या व्यक्तीचा परिचय कसा करायचा, त्या व्यक्तीच्या स्वतःचा परिचय कसा करून द्यायचा, इंग्रजीमध्ये खूप सोपं वाक्य आहे. मी नेहमी सांगतो तुम्हाला, जी मी ही बेसिक सिरीज सुरू केली आहे याच्या मागचं कारण काय आहे, कारण मी काही महिने हे बेसिक सिरीज सुरू करणार आहे, त्याच्यानंतर मी टेन्सेसचा वापर कसा करतात ते मी डीपमध्ये मी शिकवणार आहे. स्वतःचा असो इतरांचा असो, तो परिचय कसा करून द्यायचा त्यासाठी काही वाक्य आहेत. मी तुम्हाला नेहमी सांगतो की इंग्रजीमध्ये जर तुम्हाला बोलता नाही आलं तर तुम्हाला फ्युचरमध्ये थोडा म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम येऊ शकतो. असं नाही की तुम्हाला नोकरी भेटणार नाही, पण तुमच्या पेमेंटमध्ये सुद्धा कमीपणा येऊन जाईल. मग आता तुम्हाला जर कधी एकमेकांचा परिचय करून द्यायचा असेल तर बघा, हे तीन पद्धत असे तर भरपूर आहेत वाक्य, मी तुम्हाला तीन पद्धत घेणार आहे. पहिली पद्धत बघा, let me introduce माय, समजा लहानपणीचा परिचय करून द्यायचा तर यंगर म्हणायचं आहे, मित्राचा करून द्यायचा तर फ्रेंड म्हणायचं आहे. तर समजा मला लहानपणीचा परिचय करून द्यायचा आहे तर मी म्हणेल let me introduce my younger sister, किंवा let me introduce you to my younger sister, किंवा I would like to introduce my younger sister, असं तुम्हाला परिचय करून द्यायचा आहे. समजा स्वतःचा परिचय करून द्यायचा असेल, let me introduce myself किंवा I would like to introduce myself. कारण परिचय करून देणं हा खूप महत्वाचा असतो. मी आता काही स्टुडंटला उभं करतो, ते बोलून दाखवतील कसं काय करायचं. तू एक प्राचीकडे तुला बोलायचे, तुला कोणतं वाक्य बोलाय बोलायचे, तुला हे बोलायचे की हे बोलायचे, मग ते बोलायचे तुला. फक्त let me introduce myself म्हणायचं, नंतर प्राची पाटील जे काय असेल ते म्हणायचं, तुझं जे नाव असेल ते बोलायचं. म्हणजे इकडं बोल, परिचय दे तुझा,
Let me introduce myself, Prachi Patil.
जोरान बोल.
Let me introduce myself, Prachi Patil.
Okay, अजून जोरान बोल.
Let me introduce my friend, myself, Prachi Patil.
Let me introduce myself.
Let me introduce myself.
Speak loudly,
Let me introduce myself.
speak loudly.
Let me introduce myself.
असं म्हण, I would like to introduce myself.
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 Start तुझे बेटा, व्हेरी गुड बेटा, बोल. हा बोल, तुझा परिचय करून दे. नाव नाही सांगितलं. Let me introduce myself. बोल.
Let me introduce myself.
Let me introduce myself.
Let me introduce myself.
Okay, पुढचं I would like to introduce
I would like to introduce my younger sister.
English citizenship. I would like to introduce myself.
I would like to introduce myself.
Camera समोर पहा.
I would like to introduce myself.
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 कैमरे की तरफ दे. हा,
I would like to introduce myself.
I would like to introduce myself.
I would like to introduce myself.
Okay. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की एकमेकांचा कसा परिचय करून द्यायचा आहे. आता तुम्हाला काय करू आपण, डायलॉग सारखं घेऊ. म्हणजे कसे, डायलॉग सारखं केलं तर तुम्हाला जास्त लक्षात येईल. ओके, आता हे तिघी जण एक डायलॉग पद्धतीने करून दाखवतील, अं, तर तुम्ही ते बघून घ्यायचे. ओके, आता ते प्रॅक्टिस करतील. ओके, कॉलर मी जेव्हा स्टार्ट म्हणेल तेव्हा स्टार्ट म्हणायचं. हा, to start.
Hi sir.
Hi Prachi, how are you?
I am fine, and you?
Me too. Prachi, let me introduce my younger sister Pranali. Pranali, she is Prachi.
Hello Pranali, nice to meet you.
And thank likewise.
Okay.
Very good बेटा, खूप छान. तुम्हाला जर या मुलांचं, अरे यार, हा, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर फक्त ह्या चॅनललाच नाही, त्या विद्यार्थ्यांना सुद्धा लाईक करत जा, जेणेकरून यांच्याही कॉन्फिडन्स वाढेल. मी तुम्हाला नेहमी सांगतो की मी फक्त शिकवत नाही तर मुलांकडनं प्रॅक्टिस करून घेतो. तर यांनाही सपोर्ट करा आणि मलाही सपोर्ट करा. ओके, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ अजून चांगल्या पद्धतीने भेटतील. Thank you very much. तुम्ही पण म्हणा thank you very much.
Thank you very much.
Very good Pranali. Okay, काय वगैरे काही नाही का? जा मग आता. Thank you very much.